नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
गेल्या काही दिवसात बदलापूर आणि काझीखेड येथे विद्यार्थ्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनांचा निषेध करत महाविकास आघाडीने या घटनांचा निषेध करत पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी शेगावमध्ये कँडल मार्च काढला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या काँग्रेस नेत्या स्वाती वाळकेकर यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सायंकाळी अग्रेसन चौकातून कँडल मार्च काढण्यात आला. शिवाजी चौक, गांधी चौक, शिवनेरी चौक, डॉक्टर आंबेडकर चौक, लहुजी वस्ताद चौक मार्गे शिवनेरी चौकात आल्यानंतर या मोर्चाचा समारोप झाला. अल्पवयीन मुलींवर बलात्कार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याचा कायदा करण्यात यावा, पीडित विद्यार्थ्यांना तातडीने 5,000 रुपयांची मदत मिळावी या मागणीसाठी गुरुवारी सायंकाळी शहरात निषेध मेणबत्ती मोर्चा काढण्यात आला. यावेळी कँडल मार्चमध्ये सहभागी झालेल्या सातपुडा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध घोषणा देत घटनेचा निषेध व्यक्त केला.
आज शेगाव येथे एक कॅन्डल मार्च आयोजित केला आहे. सातपुडा परिवार आणि समस्त शेगावातील नागरिक असतील, महिला असतील, पालक असतील. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या देशामध्ये परस्त्रीचा सन्मान केला जातो, ही आपल्या शिवाजी महाराजांची शिकवण आणि त्या शिकवणीच्या या देशामध्ये आज महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. कलकत्ता येथील डॉक्टर असतील, जिच्यावर त्या ठिकाणी बलात्कार करून खून केला गेला, ही घटना होतच नाही तर गेल्या 10 दिवसाआधी बदलापूरला एक 4 वर्षीय आणि 6 वर्षीय मुलींवर त्या ठिकाणी बलात्कार केला गेला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटना आपल्या देशात आणि राज्यात घडत आहेत. कुठेतरी महिला असुरक्षित आहेत, मुली असुरक्षित आहेत, बालक असुरक्षित आहे, ही भावना सर्व समाजामध्ये पेटून उठत आहे. कुठेतरी या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कुठे न्याय मागायला जर गेला असेल तर या ठिकाणी आपण पाहतो आहे की आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एक बदनापूरची त्या मुलीची आई जी गरोदर आहे ती त्या ठिकाणी कंप्लेंट करायला गेली, तिला 11 तास गरोदर महिलेला एक स्वतःला न्याय मागायसाठी, स्वतःच्या मुलीलावर जर अन्याय झाला त्याच्या विरोधात आवाज उठवायसाठी जर ही शासन जर संवेदनशील नसेल तर या ठिकाणी ह्या सर्व महिला शक्ती जागरूक होऊन त्यांना जागं करतील आणि लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी कुठेतरी आज सुरक्षेची गरज आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आमचं म्हणणं आहे की कडक शासन झालं पाहिजे ज्या नराधमाने ही घटना केली असेल. एवढंच नाही तर आज अकोला असेल, काझीखेड असेल, या ठिकाणी देखील बऱ्याच महाराष्ट्रात या घटना घडत आहेत. महिलांच्या सुरक्षेविषयी कायदे झाले पाहिजेत आणि या सरकारनं बेजबाबदारपणे असं कार्य न करता खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीला भाऊ म्हणून, पाठीराखा म्हणून तिला खऱ्या अर्थानं सुरक्षा दिली पाहिजे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.